अबॅकस स्पर्धेत 250हून अधिक विद्यार्थ्यांचा सहभाग. SIP abacus इंडियातर्फे आयोजित अबॅकस स्पर्धा 24 फेब्रुवारी सोमवारी रोजी नांदेड स्टेडियममध्ये संपन्न झाली. या स्पर्धेत 250हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि आपल्या गुणात्मक कौशल्याचे प्रदर्शन केले. SIP abacus इंडियाचे फ्रँचायझी मालक विरानी मॅडम यांच्या मते, हे संस्थान मागील 10 वर्षापासून नांदेडमध्ये कार्यरत आहे आणि विद्यार्थ्यांची एकाग्रता, ऐकण्याची क्षमता, दृश्य स्मरणशक्ती वाढवण्यास मदत करत असून संख्यांची भीतीचे कमी करण्याचं काम करते. या स्पर्धेत विजेत्यांना चार गटांमध्ये सन्मानित करण्यात आले: Champion, first runner up, second runner up आणि बेंचमार्क. या कार्यक्रमाला जिल्हा क्रीडा अधिकारी जयकुमार सर आणि SIP अकॅडमीचे एरिया हेड सागर घुले प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. SIP अबॅकसचे केंद्र नांदेडमधील शिवाजीनगर, ज्योती टॉकी लाईन, कविता स्टेशनरीवर आणि आनंदनगर, मयूर आईस्क्रीमच्या वर, बर्गर कंपनीच्या समोर येथे आहेत, जिथे विद्यार्थ्यांना मेंदूला चालना देणारं गणित व अन्य कौशल्याचे प्रशिक्षण दिले जाते.
मैं वीरानी मैम, हमारा SIP abacus का सेंटर है नांदेड़ में. हमको आज 10 साल हो चुके हैं ये सेंटर चलाते हुए. हमारे पास कम से कम हमने 1000 से ऊपर बच्चों को अबैकस में ट्रेन किया है. अबैकस सबको ऐसा लगता है कि it's just a maths program, maths improve होगा बच्चों का. डेफिनेटली मैथ्स तो इम्प्रूव होगा आप सभी बच्चों का, लेकिन उसके साथ जो इम्पोर्टेंट लाइफ स्किल्स है, जो 21st century के जो स्किल्स है, हमारे बच्चों को जो ज़रूरत है आज, वो है कंसंट्रेशन, लिसनिंग स्किल्स. आज बच्चे बड़ी बड़ी क्लासेस में जाते हैं नीट और IIT के फाउंडेशन के लिए, वहाँ पे listening skills is very important. उनके अर्ली ईयर्स में उनका कंसंट्रेशन, उनके लिसनिंग स्किल्स, उनका जो रिटेंशन रिकॉल है, जो याद किया है उसको दिमाग में रखना है और उसको एग्ज़ाम में रिकॉल करके लिखना है. ये सारे स्किल्स जो है वो बच्चों के अंदर डेवलप करना is very very important आज के लिए. सो हम वही काम कर रहे हैं. अबैकस करने से बच्चों का जो मेंटल एबिलिटीज़ है, उनके जो ब्रेन की एबिलिटीज़ है, वो काफ़ी बढ़ जाती है. मैंने बहुत बच्चों को देखा है, एक अबैकस ट्रेंड बच्चा हो और एक नॉन अबैकस ट्रेंड बच्चा हो, उसके अंदर बहुत फ़र्क होता है उसके कॉन्फिडेंस लेवल में. और वो जैसे वो टीचर बोर्ड पे अगर कोई सम दिखाती है तो वो उसकी फोटोग्राफिक मेमोरी, विजुअल मेमोरी से वो पूरा याद रख लेता है. ओके, सो अगर आप चाहते हैं कि ऐसे स्किल्स आपके बच्चों के अंदर डेवलप हो तो उनको अर्ली ईयर्स से ही अबैकस का आप एक्सपोजर दीजिए. हमारे दो सेंटर्स हैं नांदेड़ में, एक सेंटर है शिवाजी नगर पे, एक सेंटर है आनंद नगर पे. आप हमको कॉल कर सकते हैं, हम गूगल पे अवेलेबल है. Okay, thank you so much.
नमस्कार. SIP abacus प्रोग्रामबद्दल सांगायचं तर SIP abacus आज गेल्या 21 वर्षापासून भारतामध्ये आहे. आज आम्ही 23 राज्यांमध्ये आहोत, 350 सिटीजमध्ये वर्क करतो, 1000हून अधिक सेंटर्स आहेत. तर SIP abacus का वेगळा आहे बाकी ऑर्गनायझेशनबद्दल सांगायचं तर SIP abacus programme आम्ही तीन मॉड्यूल्समध्ये डिवाईड केला आहे, फाउंडेशन, ॲडव्हान्स आणि ग्रँड मास्टर मॉड्यूल. ही ग्रँड मास्टर मॉड्यूल जी आहे ही खूप महत्त्वाची मॉड्यूल आहे, महत्त्वाचा पडाव आहे, ज्याच्यामध्ये आम्ही मुलांना cube root, square root, decimals, डेसिमल्समध्ये percentage, BODMAS या सगळ्या इम्पॉर्टंट महत्त्वाच्या स्किल्स मुलांना शिकवतो, ज्या त्यांना हेल्प करतात तर अजून चांगलं कॉन्फिडंट येण्यासाठी त्यांच्यामध्ये. तर हे खूप वेगळं आहे SIP abacus programme आणि गेल्या 21 वर्षापासून सतत कार्यरत आहोत आम्ही. पूर्ण भारतभर आमचे सेंटर्स आहेत. नांदेडमध्येही आम्ही गेल्या 10 वर्षापासून आहोत आणि आज खूप साऱ्या मुलांना आम्ही डेव्हलप केलेलं आहे. आम्ही प्रत्येक पालकाला एक ब्रँड प्रॉमिस देतो, एक गॅरंटी देतो की जर आम्ही तुमच्या मुलांना 5 पटीने बेहतर नाही बनवू शकलो तर आम्ही तुम्हाला मनी बॅक गॅरंटी देतो. तर हे SIP abacus programme करू शकता. तर कृपया आमच्या सेंटर्सला व्हिजिट करा, तुम्हाला अजून माहिती भेटेल आणि SIP abacus programme तुम्ही नक्कीच आपल्या मुलांना बेनिफिट होईल.